स्वर्गीय अजितदादा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू, नियतीचा घाला आणि संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांचा अकाली विमान अपघातात मृत्यू झाल्याने संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त करीत होतेच, पण लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील हिप्पळगाव येथील दादांच्या आठवणी आजही बरंच काही सांगून जातात. माजी जिल्हा परिषद सदस्य, लातूर जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी DN दादा शेळके यांच्या स्वर्ग या वाड्यावर दादांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी दादा पुरणपोळीची जेवणावळी ही आठवण सतत स्मरणात राहील. DN दादा शेळके मुंबईला गेले की अजितदादा आवर्जून आठवण काढायचे. कार्यकर्त्यांनी एखादं काम दादाला सांगितलं की दादा लगेच संबंधितास फोनवर सांगायचे, हे काम झालं पाहिजे. अशीच आठवण औसा येथील नगरपंचायत निवडणुकीत भर सभेत कार्यकर्त्यांचे निवेदन घेत ते सोबत घेऊन जायचे, कामाचा मागोवा स्वतः घेत आणि अशा बऱ्याच आठवणी दादांनी महाराष्ट्रातील जनतेसमोर ठेवून गेले आहेत. जाता जाता कार्यकर्त्यांना सांगून गेले की विकास कामावर राजकारण करा, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून राजकारण करू नका, हा विकासाचा पर्व सोबत घेऊन चला, असा संदेश संपूर्ण महाराष्ट्राला व कार्यकर्त्यांना दादांनी देऊन गेले. दादांचा माझा 25 वर्षापासूनचा सहवास, यामध्ये बऱ्याच आठवणी दादांनी सोडून गेले आहेत. मी निशब्द होऊन दादांना आदरांजली अर्पित करतो. शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी दादांना शोकसभा व आदरांजली अर्पित केली. अशा बऱ्याच आठवणी दादांच्या स्मरणात राहील. असेच सर्व कार्यकर्ते बोक्सा बोक्सा होऊन रडत होते. लातूर जिल्ह्यामध्ये DN दादा शेळके यांच्यासोबत दादांचे रिलेशन वेगळेच होते. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर.